मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आहे सोमवार आणि झाली आहे सकाळ. आरविशला शाळेत सोडून आले विशाल आणि जस्ट मी आवरले आहे घरातलं सगळं आमचं, म्हणजे क भांडी कपडे वगैरे. रात्री तर भांडे घासून झोपले होते, पण कपडे धुवायचे होते ते पण धुवून टाकले आणि जस्ट फ्रेश झाले आहे. विशाल इकडे देवपूजा करताय. विशाल, एक कमेंट होती आपल्याला की तू देवपूजा का करत नाही, तू देवाला मानते की नाही?
मला आवडतं, मला करायला.
आ?
मला देवपूजा करायला आवडतं म्हणून.
अच्छा, ॲक्च्युली ते मला बोलतात नाही मी करतो, मला आवडतं देवपूजा करायला, राहू दे तू. मग सकाळच्या व्लॉगला ती कमेंट होती, म्हणजे जेव्हा मी मॉर्निंगचं धावपळीचं रुटीन दाखवत होते त्यावेळेस, तर कमेंट अशी होती की आरतीताई तू देवपूजा नाही करत का सकाळी सकाळी? तर नाही, मी देवपूजा नाही करत, फक्त मी देवासमोर हात जोडते आणि पटकन मग ऑफिसला निघून जाते. त्याचं कारण काय, माझी सकाळी धावपळ चालू असते, आरविशचं स्कूल असतं आणि मग धावपळीमध्ये मग जमत पण नाही. आणि विशालला म्हणजे त्यांच्या हातावर असं स्वतः पूजा केलेली आवडतं आणि ते रोजचंच आहे त्यांचं. मग जेव्हा आम्ही दोघंजणं निघून जातो मग ते निवांत त्यांचं फ्रेश होतात, आंघोळ वगैरे करतात, मग देवांना आंघोळ घालतात आणि मग त्याच्यानंतर व्यवस्थित असं मंदिर वगैरे पुसून व्यवस्थित निवांत पूजा करतात ते. असं त्या पूजा सकाळची करत नाही, मी माझे हात जोडते, कुंकू लावते आणि निघून जाते. मग सकाळ नंतर विशाल पूजा करतात, दिवा लावतात, सगळं करतात, म्हणजे व्यवस्थित एकदम निवांत शांततेत. आणि मग त्याच्यानंतर त्यांचं काय टी व्ही बघणं, मोबाईल बघणं असं काय चालू असतं, काय घरातले कामं असतील ते चालू असतात. मग Aarvish आल्यानंतर तर मग घरात गोंधळच असतो, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांनाच असं. तर हो, आज तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल की मी देवपूजा नाही करत, तर नाही करत, जे आहे ते आहे. सकाळच्या असं नाही की वेळ नाही मिळत की मला टाईम नसतो, असं काही नाही आहे, पण त्यांना आवडतं म्हणून ते करतात. आणि जर कधी त्यांनी नाही केली तर मी करेलच. आणि असं झालेलं आहे, जेव्हा ते ऑफिसला जायचे तर कधीतरी म्हणजे असं एक पंधरा वीस दिवसातून कधीतरी मी पूजा करायचे एकदम व्यवस्थित असं. आणि हार तर रोज येतोच घरामध्ये, तर हार वगैरे घालायचे, फुलं वगैरे देवाला व्हायचे, हे चालूच असतं. तर मग चला आता नाश्त्यासाठी काय बनवायचं. ॲक्च्युली we आरविशचं पण रुटीनसाठी मला हे आलेलं आहे की आरविशला ब्रेकफास्ट नाही दिला का, तर आरविशचा ब्रेकफास्ट होतो सकाळी. सकाळी ते दूध अंडी बॉईल वगैरे करून असं खातो आणि मग तो स्कूलला जातो. तर ते त्याचं डीपली रुटीन पण मी तुमच्यासोबत शेअर करेल की मी त्याला कोणत्या म्हणजे कसं जेवण वगैरे असतं, सगळ्या गोष्टी ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. पण आता आमच्या दोघांची नाश्त्याची वेळ झाली, भूक लागली. नाश्त्यामध्ये मस्त करते आहे पोहे आणि असे गरम गरम पोहे खायला खूप छान वाटतात. बाहेर पाऊस भरपूर पडतोय आणि मला अजून दोन तीन कामं पेंडिंग आहेत माझे, ते करून घ्यायचे आहेत. भाजीपाला वगैरे स्वयंपाक करायचा, Aarvish येईलच थोड्या वेळात आता. तर चला मग बाकी सगळं आवरते आणि तुम्हाला दाखवते.
तर इकडे मस्त अशी देवपूजा झालेली आहे, तुम्ही बघू शकता. गणपती बाप्पा, स्वामी समर्थ महाराज. आता गाणे लावून दिलेले आहेत घरामध्ये आम्ही. हे सकाळी सकाळी छान वाटतं असे गाणे ऐकायला. सुट्टी असली का मला असे गाणे वगैरे जाम आवडतात. आणि हा मोठा इकडे आम्ही नाश्ता करायला घेतलाय.
खूप भूक लागली आहे.
<laughs>
आता नाश्ता वगैरे करतो, पोहे वगैरे छानसे.
आज थोडं उशीर झाला नाश्त्याला.
हम्म.
काय बोलतो तुम्ही Aarvish?
आधीच
नाही, शांत आहे घर. येईल अर्धा अर्धा एक तासात येईल तो.
दोन तास घर असं शांत भेटतं आम्हाला, नाही तर त्याची दिवसभर मस्ती चालू असते.
<laughs>
त्याच्या मागच दिवसभर आम्हाला राहावं लागतं, कारण की तो तुम्हाला माहिती आहे, तो म्हणजे खेळताना काय लागलं वगैरे.
खूप चंचल आहे, खूप चंचल आहे, राहतच नाही शांत, खूप चंचल आहे.
खूप खूप. आता येईल तो बारा वाजता येईल, मग परत चालू होईल त्याचं.
परत चालू आहे. ठीक आहे, चला नाश्ता करून घेतो. या पोहे खायला. बाहेर खूप पाऊस आहे आणि छान अद्रक घालून चहा केली आहे मी आणि खरंच खूप छान लागतो तो ना.
खूप छान आहे, मस्त.
बाहेर असा पाऊस चाललाय ना, खूप जास्त पाऊस चाललाय. यांना म्हटलं कॉफी प्यायला घेऊन चला, तर म्हणतात नको आरती, घरातच चहा करा, आपण घरात अद्रकचा चहा करून पिऊ, कॉफी नको आपल्याला असं. तर चला मग आता चहा वगैरे घेतो. बाकी घरातलं पाणी पण अकराचं पाणी आलंय, थोडंफार घरात आवरायचंय, भांडी वगैरे ते सगळं करून घेते, दाखवते तुम्हाला. अकराचं पाणी आलेलं आहे, पाणी भरून घेते. हा हंडा, कळशी, इकडे भांडी घासून झालीत माझी. आणि थोडं व्हिडिओ अपलोडिंगला लावलं होतं, त्याच्यामुळे मग मला जास्त काही शूट करता नाही आलं, पण आता व्हिडिओ पोस्ट करेल एक अर्धा तासामध्ये. आणि तसंच इकडे वरण भाताचा कुकर लावते. इकडे हा कुकरचा डबा, त्याच्यामध्ये तांदूळ घेतले ते एक ग्लास, पाणी भरलं. तर इकडे डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि टोमॅटो चिरून घेते. बस इकडे वरण भाताचा कुकर लावून दिलाय. आणि ही मेथीची भाजी, आणि हे बघा लसूणची पात आणली होती, तिचा वापर करूया आज आपण वरणामध्ये, भाजीमध्ये. आणि आहे मेथीची भाजी आणून तशीच ठेवली होती फ्रीजमध्ये, साफ नाही केली, वेळच नव्हता मिळाला, पण मस्त राहिली, छान आहे फ्रेश. तर मग आता करते साफ, बनवूया मेथीची भाजी.
आज मेथीची भाजी, सोमवार, आज खासफूस.
घासपूस. काल खाल्ली ना कोळंबी.
काल खाल्ली, पण आज सोमवार आहे ना, तर सोमवारी मस्त आता मेथीची भाजी.
अहो ती मेथीची भाजी लोकांची एवढी आवडतीची असते आणि तुम्ही तिला घासपूस बोलताय.
नाही, मला पण आवडते. मग आपण आपलं व्हेजला आता आपलं नॉर्मल म्हणजे जे लँग्वेजमध्ये घासफूसच बोलणार आहे. पण मेथीची भाजी आज वरण भात व मेथीची भाजी चपाती, आज मस्त स्वयंपाक, आज मस्त जेवण होईल.
हा, उलट किती छान स्वयंपाक, वरण भात मेथीची भाजी.
आणि आता
काय रोजच मस्त होतं तुमचं जेवण.
माझं मस्त, माझं तर रोजच नेहमी चांगलं जेवण होतं आणि मला आवडतं तू जे जेवण बनवते मला आवडतं म्हणून खायला.
हा,
आणि आता पाचच मिनटं राहिले, आता जाणार आहे मी आरविशला घ्यायला. आता Aarvish येईल, मग तुम्हाला दाखवणार आम्ही आरविशची मस्ती, तुम्ही बघा. चला मग भेटतो.
मेथीची भाजी मस्त आहे, स्वच्छ एकदम क्लिअर राहिली ती. एवढी साफ करून झाली, आता बाकीची करायची. आलाय Aarvish शाळेतून. असं असं धरू की तुला, अच्छा करू, अच्छा धरू तुला, अच्छा धरू, असं असं धरू, असं फेकू, असं फेकू तुला, असं फेकू, असं फेकू, असं फेकू,
<laughs> आता स्कूलवरनं आलाय आता Aarvish, आता तिची मस्ती चालून जाईल.
असं फेकू, असं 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 फेकायचं घ्यायला, असं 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 फेकू. काय घेऊन आला? केळीचे वेपर्स. तर मंडळी, ही जी लसूणची पात आणली होती, तर हा जो लसूण आहे तोच मी भाजीला वापरणार आहे आता. हे बघा, हा मला डाळीला वगैरे वापरता येईल आणि हा भाजीसाठी यूज होईल. हे वरण छान शिजलंय.
Mama.
हा बेटा, याचा कलर कलर कोणता आहे?
Pink color pink.
Pink colour आहे. हा
Teacher.
कुठून आणलं? रिक्षातून आणलं?
Kaka.
काकांनी दिलं.
Teacher. गाई.
तिकडे गाय पण होती.
गाई.
हा,
Teacher.
गाडी गाडी मार्केटमधून आणलं ना बाबू आपण.
गाई.
कुठून आणलं रे? कोणता कलर आहे?
Pink.
बर, कट करू? तुला आवड?
Wow!
अरे कट तर करू. वाव, ऐकलं? थांब बाबा, हाताला लागल. थांब मामा, कट करून देते तुला. इकडे बघू शकता. अरे कोणता कलर आता?
Pink.
Pink colour आहे. हे बघा किती छान आहे.
Teacher, teacher. Low, low, low.
Round round round.
Teacher, low.
हम्म,
Cool, cool. एक, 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 एक.
हे काय आहे? हे काय आहे? फ्रुट्स आहे, ड्रॅगन फ्रुट्स आहे.
खूप छान आहे ड्रॅगन फ्रूट आणि हे शरीरासाठी पण खूप छान असतं, खूप चांगलं असतं शरीरासाठी.
खूप भारी.
मस्त आहे, खूप मस्त आहे.
तो नाही खाते पण.
तुला आवडलं नाही बाबू?
काय करतो?
बघ
स्कूलचा ड्रेस चेंज करायचा नाहीये. कधीपासून त्याच्या मागे लागलो ड्रेस चेंज कर, ऐकतच नाही, रडत होतो भरपूर जास्त.
कसं आहे, कसं आहे?
कच्चे छान आहे, छान आहे, खाल्लं शेवटी. ठीक आहे, जा मिठूला दे. मिठूला देण्यासाठी गेलाय तो आता. त्याचा मिठूमध्ये लय जीव, प्रत्येक गोष्ट जी खायला आणेल ती पहिले मिठूला देईल तो, नंतर ती स्वतः खाईल. असं पोपटाचं आहे. गेला मिठूला द्यायला. तर ड्रॅगन फ्रुट्स खाऊन झालेलं आहे आमचं. खूप भारी होतं, खूप टेस्टी होतं ते आणि मस्त लागलं एकदम. त्याचे खूप जास्त छान छान फायदे पण सांगितलेत. केसांसाठी छान आहे, स्किनसाठी छान आहे, रक्त वाढण्यासाठी छान आहे, त्याच्यानंतर तुमचे काही पोटाचे विकार असतील त्याच्यासाठी छान आहे ना विशाल? असं याचे भरपूर फायदे आहेत. तर
इथं छानशी अशी डाळला उकळी आली आहे. वा, मजा येते. पण मला पूर्ण जेवण असं राहिलं ना की वरण भात, चपाती, भाजी असं जेवण करायला खूप मजा येते. खूप एकदम मस्त पोट भरून जेवायचं, मनसोक्त जेवायचं आणि आराम करायचा, एक नंबर. आणि जे वातावरण जे बाहेर आहे पावसाचं, याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की खायचं आणि झोपायचं एकदम छान वाटतं. पण आज माझं ऑफिस आहे, मंडे. मला काय, माझा आज ऑफिस आहे, आज मंडे आहे. तुम्हाला ऑफिसला जायचं आहे संध्याकाळी. जाईल मी सात सव्वा सातला ऑफिसला जाईल. आरतीला सुट्टी आहे. इथं आरवीचं नेहमी मस्ती चालू असते की बाबा काय रे, काय आलं, काय पाहिजे तुला, तुझं ढोल बघ इथे, घे ढोल वाजवतो, दाखव दाखव ढोल वाजवून दाखव, दाखव ढोल वाजवून. वा, व्हेरी गुड. या आरवीशला खूप आवड आहे असं वाजवायची. टीव्हीला पण म्हणतो ढोलचं लाव बाबा, ढोलचं लावून द्या मला, आणि वाजवायचं पण असतं त्याला खूप. आल्यानंतर ते ढोलला शोधत असतं की घरात ढोल कुठे आहे.
इकडं मस्त दाण्याचा कूट घालून मेथीची भाजी तयार आहे. इकडे छान माझ्या गरम गरम चपात्या होतात. आ
काय काय झालं बाबू तुला?
चल जेवायला बसायचंय.
ए बाबा अम्मा बाजी कोण बाबा.
हे आहे वरण भात आणि हे आहे मस्त मस्त गरम गरम एक चपाती. हे आहे विशालचं ताट. तर मंडळी फायनली झालेली आहे संध्याकाळ. मी जवळजवळ सहाला उठली आत्ता, कारण मग काय झालं, मला झोप लागून गेली आणि झोप लागून गेली तर मला जागच नाही आली. मी एवढी म्हणजे गार झोपली होती, एकतर बाहेर एवढं पावसाचं वातावरण आहे आणि मस्त वरण भात मेथीची भाजी पोटभर जेवण केलं होतं आणि जी एकदम झोप लागली ती लागून गेली. ॲक्च्युली विशाल थोडे उठले होते पण ते बोलले नको हिला उठवायला, झोपली तर झोपू देत, तरी हिला आराम भेटत नाही. मग त्यांनी पण मला उठवलं नाही, मी सहा वाजता उठले. मग उठले, देवपूजा वगैरे केली, घरातलं झाडू वगैरे संध्याकाळचे जे कामं असतात ती केली आणि मग फ्लावरची भाजी आणि चपात्या केल्यात विशालच्या टिफिनसाठी. तुम्हाला दाखवते. ही फ्लावरची भाजी बनवलेली आहे विशालच्या टिफिनसाठी आणि चपात्या पण केलेल्या आहेत. त्याचा थोडा वरण भात आहे, मेथीची भाजी आहे, मग भाजी चपाती फ्लावरची भाजी ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातील आरविशसाठी आणि माझ्यासाठी जेवणामध्ये. विशाल कामावरती गेले आणि उशीर झाला होता त्यामुळं घाईतच गेले थोडेसे. आता आरविशचा होमवर्क करायचा आहे पूर्ण, मला कपडे धुवायचे आहेत, म्हणजे सकाळी तर कपडे धुतलेले आहेत पण आता थोडेसे फार कपडे निघतातच, जसं आरविशच्या स्कूल युनिफॉर्म वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, तर मग ते करायचं आहे. आणि बाकी किचन साफ करायला लागतं, रात्रीचं किचन आवरून झोपते, मग भांडे किचन पाणी भरायचं आहे. सकाळी पण भरलं आहे, बघू आत्ता पण भरलं तर भरलं, तर आत्ता नाही भरणार असं. बाकी असं पाणी आल्यावर ते नॉर्मल जे कामं असतात ते करायचे, ते पण तुमच्यासोबत शेअर करेन. तर मंडळी आरविशचा पण होमवर्क झाला आणि त्याला लगेच जेवण भरवलं. थोडासा त्यांनी भाजी चपाती खाल्ली, मेथीची भाजी खाल्ली आणि दुपारी पण तीच खाल्ली, आत्ता पण तीच खाल्ली, आवडीने खाल्ली आणि मेथीची भाजी चपाती असं खा झालं त्याचं खाऊन. आणि माझं पण त्याच्यासोबतच जेवण झालं करून. आणि आता मला घरात आवरायचे, पाणी पण आलंय, तुम्हाला आवाज पण येत असेल, आमच्या मोटरचा आवाज येतो खाली, तर तो येत असेल व्हिडिओमध्ये पण तो भरपूर वेळा येतो आवाज. आणि हो आता तुम्हाला दाखवते की किचनवरती किती राडा पडलेला आहे. ॲक्च्युली दुपारची भांडी घासून पण राडा पडलेला आहे. ॲक्च्युली आज माझ्याकडनं दूध पण उतू गेले, तर माझी गॅस तर अक्षरशः बघायला नको अशी झालेली आहे. पण आता पटापट पटापट आवरून घेईल जेवढं माझे काम आहे तेवढे. आणि शूट करायला जमतं की नाही काय माहिती नाही, पण तुम्हाला दाखवते थांबा. तर ही भाजी मला एका प्लेटमध्ये काढून ठेवायची. इकडे बघा सगळं कसं अस्तव्यस्त पडलेलं आहे, सगळे भांडे. इकडे तो मिठू बघा खाली जाऊन कुठे काय करतोय काय माहिती. हे सगळं असा एवढा पसारा पडलेला आहे घरामध्ये, सायकल कुठेच्या काय, तो आरविशची खेळणी असतात काय ना काय काय ना काय. ते बघा आरविश.
इकडे बाप्पा आहे. तुझी हाईट जायला लागली Aarvish आता इथे.
बाबा बाबा
हा आहे बघ इकडे बाप्पा आहे, गणपती बाप्पा,
या बाबा बाबा
मंगल मूर्ती. हा चल घरामध्ये चल, चल लवकर, मला लादी पुसायची, लवकर चल. हे बघ पोलं आहे खाली.
बाबा आई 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 बाबा
तर बघू शकता तुम्ही माझं किचन वगैरे सगळं आवरून झालं, जेवढी भांडी होती ती सगळी घासून झाली, पाणी भरून झालं आणि सगळं स्वच्छ झालं आहे आता घर.
बाबा मम्मा बाबा
फक्त आता लादी पुसायची. याला आता मोबाईल देऊन वरती बसवते जेणेकरून मला लादी पुसता येईल. आणि ना ही जी लादी आहे ती स्लिप होणारी आहे खरं तर, त्यामुळे मला खूप भीती वाटते. जर घर ओलं असलं ना की हा पडायची भीती वाटते मला, दुसरं काही नाही. काय चल आता, हा चला, तुझा मोबाईल येतो बघा, दुसरा फोन घेऊन का असं फिरतोय बघा.
मम्मा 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 आ
काय रे काय ते,
आ
ठीक आहे चल बस वरती मोबाईल घेऊन चल. इकडे Aarvishचं दूध गरम केलं आहे, इकडे त्याच्या ज्या दुधाच्या बॉटल आहेत त्या गरम पाण्यामध्ये उकळून घेतल्या आहे. असं सगळं आवरलं आहे घरातलं. इकडे मिठूला झोपवलं आहे. फायनली घरातलं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता रात्रीचे वाजले आहेत साडे अकरा. Aarvishचं काय ना काही चालूच आहे. त्यांनी टी शर्ट घेतले आणि त्याला कलर करतोय आता त्या टी शर्टला. काय करतोय रे तू?
Tidak.
कुणाचं टी शर्ट आहे?
Agi.
अच्छा इकडेच बघ, सर्वांना दाखव टी शर्ट.
Tidak.
अच्छा कर कलर. असं त्याच्या बुकमध्ये एक शर्ट आहे आणि त्याला तो कलर करतो आणि बोलतो Aarvishचं टी शर्ट आहे असं. आता झोपायची तयारी करते. विशालचा जस्ट कॉल आला होता. विशाल खूप वेळ बोलत होते Aarvish सोबत आणि माझ्यासोबत, पण मग घरातलं सगळं आवरून झालं. एक आहे आता उद्या सकाळी परत ऑफिसला निघायचं आहे. तर ठीक आहे मंडळी, व्हिडिओ हा इकडेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
Ya, ta, ta, ta.
हां
Bye bye.
Bye.
Bye bye.
परत बोल, लाईक करा, share करा, Subscribe करा.
Ya, ta, ta, ta. Bye bye.
हां bye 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 bye.
Bye bye.